नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. नागरी हक्क संरक्षण समितीची महत्त्वपूर्ण बैठक व लोक सहभागातून साकार होणाऱ्या नागरी हक्क संरक्षण समितीची महत्त्वपूर्ण बैठक व लोक सहकार्यातून साकार होणाऱ्या श्री महादेव मंदिराचे भूमिपूजन समारंभही आयोजित करून सरचिटणीस ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यानगरी देवपूर परिसरातील सदाशिव नगरात भक्तांच्या श्रमदानातून भोलेनाथाचे मंदिर साकार होत आहे. लोकांच्या सहभागातून साकार होणारे या मंदिराला यथाशक्तीने व स्वयंपूर्तीने रोख रकमेचे तसेच वाळू, विटा, सिमेंट, लोखंड आदी अत्यावश्यक वस्तूंचे दान करून आपला सहभाग नोंदवला, असेही आवाहन नागरी हक्क संरक्षण समिती बैठकमध्ये करण्यात आले. तसेच सदर बैठकीत धुळे महानगरपालिका, महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस विभाग, एसटी मंडळ आदी यांच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेतले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, जितू शिंदे, ताराचंद माळी, प्रवीण सोनवणे, संदीप माळी, सदाशिव नगर येथील नागरिक व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराज मोठे. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा ऋषी कंठ लावण्य सुंदर माळा.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू, आरती ओवाळू,
जय देव जय देव.
कर वसूल, सर्व प्रकारचं कर, संडास साफ करण्याचा पण कर आपल्याकडूनच वसूल करतात. प्रत्यक्षात सेवा आहे का काही? नाही. 4-5 वर्षापूर्वी आम्ही प्रश्न लावून धरला. प्रत्येक विभागाच्या याला कल्पना दिली की हे तुम्ही जे करताय ते बेकायदेशीर करताय किंवा आवश्यक देत नाही तुम्ही सेवा. पोलीस खात्यापासून सर्व बांधकाम विभाग असेल, सर्व जेवढे विभाग होते, हिरे मेडिकल कॉलेज असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, सर्वांना त्या त्या विभागाच्या लोकांना आपण संधी दिली, त्या अधिकाऱ्यांना संधी दिली. जी झालं त्याचं कौतुक केलं, जे झालं नाही ते कलेक्टरच्या निदर्शनास आणलं, कलेक्टर करून ते करून घेण्याचा प्रयत्न केला. पण लोकांना काही पडलेलं नाही. तुम लढो, हम कपडे संभालते. तुम्हाला काय करायचं असेल, शिवाजी तुझ्या घरामध्ये नको, माझ्या घरात नको, तुझ्या घरामध्ये जन्माला येऊ. सर्वांना पाहिजे असतो शिवाजी, आपल्या घरात नको. पण तरी देखील जे सुज्ञ लोक आहेत, ज्यांना कळतं, ज्यांना असं वाटतं काहीतरी करावं, अशा लोकांना बरोबर घेऊन आपण हे काम चालू ठेवलेलं आहे धुळे शहरामध्ये. आज आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर संकल्प झालाय, संपन्न झालेला आहे आणि हा संकल्प हा सदाशिवनगरमधील नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रेरणेने पूर्ण होईल याची ही ग्वाही आपल्या सर्वांच्या साक्षीने मी देऊ इच्छितो. केवळ सदाशिवनगरच नाही तर महादेव हे जगाचे निर्माता, जगाचे करता करविता आहे. सदाशिवनगरच्या आसपास ज्या वसाहती आहेत त्या वसाहतींसाठी देखील एक प्रेरणास्थान आहे आणि या प्रेरणास्थानाचा मंदिराच्या पूर्णत्वासाठी सर्वांचं योगदान लाभेल याची मला खात्री आहे. सुरुवातीला ज्या वेळेला हा संकल्प माझ्या पुढे आपल्या लोकांनी ठेवला, प्रामुख्याने जितू शिंदे, प्रवीण सोनवणे, मिलिंद देशमुख, योगेश कासार आदी सर्व ज्यावेळेला माझ्याकडे आले, कॉलनीतल्या लोकांकडे ज्यावेळेला ही मंडळी गेली आणि सांगितलं तर सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला हो. साहेब, 11-11 हजार, 21-21 हजार रुपये स्वतःहून, नुसतं सांगितलं नाही, जमा करून दिले. ते बघितल्यानंतर माझा पण उत्साह वाढला. मी म्हटलं, बा या पैशांवर तर काही उपयोगाचं नाही आपल्याला, पैसे तर पाहिजेच आहेत, पण आपण अनेक संस्थांमध्ये काम करतो, अनेकांशी आपण संबंधित आहोत. व्यवसायाच्या निमित्ताने असेल, संस्थांच्या निमित्ताने असेल, संघटनांच्या निमित्ताने असेल, आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या भोवती आपण ज्यांच्यासाठी योगदान देतो किंवा जे आपल्यासाठी योगदान देतात त्यांचं योगदान आपल्याला मिळू शकतं. तर पैसे न गोळा करता स्वइच्छेने जो कोणी जे काही बांधकामाचं साहित्य असेल ते देईल, ते स्वीकारा. तसं आवाहन केलं आणि काय आश्चर्य, स्टील मिळालं, विटा मिळाल्या, वाळू मिळाले, खडी मिळाली, सिमेंट मिळालं. परिसर साफ करायचा. साहेब लागले माझ्या पाठीमागे, बाबा घाण आहे खूप, घाण आहे खूप, आपल्याला सामान ठेवायला जागा नाही. ठीक आहे म्हटलं. आपले मोरे साहेब आमच्या स्विमिंगच्या याच्यामधले योगदान देणारे साधक, सरांचे शिष्य, त्यांना शब्द टाकला आपण. ते म्हणाले ठीक आहे उद्या पाठवून देतो. पाठवून दिलं. हे परत अजून झाले, म्हणाले पाठवलं खरं पण ते झाडांना या तारांना लागलेले, हे पण घाबरले. यांच्या घराजवळ ते खालपर्यंत आले होत्या तारा, नानांच्या इलेक्ट्रिकच्या तारा. काय करायचं आता? सर्वजण बघायला लागले काय होईल आता. तर कारण त्यांनी जेसीबी वाल्यांना सांगून टाकलं मी इथे काम नाही करू शकत, कारण त्या तारांना लागतंय सर्व झाडं. ते म्हटलं ठीक आहे, धीर धर.